Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वांग्याची दाटसर अशी मस्त चविष्ट सोप्या पद्धतीने रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण झटपट कमी साहित्यात तेवढी चविष्ट अशी भाजी बनवलेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा छोटी छोटी वांगी मी आठ ते दहा छोटी छोटी आहेत म्हणून वांगी कट करून मी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत बघा. आता यासाठी आपण वाटण बनवून घेणार आहे. थोडंसं मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालून हे वाटण बनवून घेणार आहे. आता वाटण बनवून झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळीभर होईल एवढं तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी छान असे फुललेले आहेत बघा. त्यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. कढीपत्ता पण चांगला परतलेला आहे. आता त्यामध्ये जे आपण वाटण केलेलं आहे ते सगळं वाटण घालून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं कच्चेपणा जाईपर्यंत वाटण आपण परतून घेणार आहे. इथे बघू शकताय वाटण चांगलं मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये जास्त काही मसाले घालणार नाही. पाव चमचा हळद आणि एक ते दीड चमचा होईल एवढं लाल तिखट आपण घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे साहित्य घालू शकता. इथे हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे आणि मसाले थोडेसे परतून घ्यायचे, म्हणजे छान तेल सुटतं आणि चव लाग छान लागते बघा भाजीला. थोडंसंच पाणी घातलेलं आहे. मिक्स करून दोन तीन मिनटं चांगलं हे परतून घ्यायचा मसाला. मसाल्यांना तेल सुटलेलं आहे, चांगला मसाला परतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कट केलेली वांगी घालून घ्यायची. इथे वांग्याच्या फोडी घालून घेते मी कट केलेल्या आणि दोन तीन मिनटं मसाल्यांसोबत परतून घ्यायच्या, म्हणजे छान चव लागते भाजीला. भाजी एकदम टेस्टी होते बघा. सगळ्या फोडी मी पाणी नितळून घालते आणि इथे बघा परतून घेणार आहे मसाल्यांसोबत. या पद्धतीने मी दोन तीन मिनटं या फोडी छान अशा दोन तीन मिनटं मसाल्यासोबत परतून घेते बघा. छान असं भाजी तयार होते बघा. जास्त मी पातळ बनवणार नाही, दाटसरच भाजी बनवणार आहे. जास्त बघा रस्सा बनवणार नाही. दोन तीन मिनटं परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला भाजी जशी बनवायची आहे घट्ट पातळ तसं पाणी घालून घ्या. मी सुरुवातीला एक ग्लास पाणी घातलेलं आहे. अंदाज घेऊन पाणी घाला. अजून थोडंसं अर्धा ग्लास मी पाणी घालते. वांगी शिजण्यासाठी पण थोडं पाणी लागतं, त्यासाठी अंदाज घेऊन पाणी घालायचं. इथे बघू शकताय मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मीठ घातलेलं आहे चवीनुसार. याला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मी मिडियम करते आणि इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पण मी घालणार आहे. पाच ते सहा चमचे होईल एवढं अंदाजे कूट घालायचं. जशी तुम्हाला भाजी घट्ट पातळ बनवायची असेल तसं तुम्ही कूट घाला भाजलेल्या शेंगदाण्याचं.
इथे बघू शकता पाच ते सहा चमचे होईल एवढं मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. मिक्स करून घ्यायचं आणि छान झाकण ठेवून पाच ते सात मिनटं भाजी शिजवून घ्यायची. छोटी छोटी वांगी आहेत म्हणजे कवळी वांगे शिजायला वेळ लागत नाही. मी पाच ते सात मिनटं छान अशी ही भाजी शिजवून घेतलेली आहे बघा. आता आपण चेक करूया. इथे बघा चेक करायचं, मऊसूद असं बघा आपलं वांगं शिजलेलं आहे बघा एकदम चांगलं. आणि आता याच्यामध्ये आपण वाटणामध्ये कोथिंबीर घातली चौथी, पण सगळ्यात छोटी थोडीशी मी कोथिंबीर घालते यामध्ये. इथे बघा थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. इथे भाजी आपली छान झटपट कमी साहित्यात तेवढी चविष्ट भाजी आपली तयार झालेली आहे बघा, मस्त तयार झालेली आहे. एकदम गावरान पद्धतीने चविष्ट अशी भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त होते बघा आणि झटपट सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. मी गॅस बंद केलेला आहे. सर्व करते बघा, छान भाजी तयार झालेली आहे. नक्की एकदा सोप्या पद्धतीने चविष्ट भाजी अशी वांग्याची तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.